मनोज जरांगे पाटील यांच्यावर विष प्रयोगाची शक्यता, बड्या नेत्यांच्या विधानाने खळबळ. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसलेले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा काही अपघात होऊ शकतो असा मोठा आणि चिंता वाढवणारा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. साहजिकच या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. उपोषणामुळे जरांगे पाटील यांची प्रकृती पूर्ण ढासळली आहे. त्यामुळे आधीच मराठा बांधव चिंतेत असताना त्यात हा नवा दावा समोर आला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असून त्यांच्यावर विषप्रयोगाची शक्यता नाकारता येत नाही, असा खळबळजनक दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. अकोल्यात बोलताना ते असंही म्हणाले, मनोज जरांगे यांना दिली जाणारी औषधं, जेवण, इंजेक्शन आणि सलाईन हे सर्व तपासून द्यावीत, अशी मागणी आंबेडकरांनी सरकारकडे केली आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला काही लोकांपासून धोका आहे, मात्र याच्यामागे नेमकं कोण आहे ते सांगणार नाही, असे आंबेडकरांनी म्हटले आहे. जरांगे यांच्यामुळे अनेकांचे राजकीय भवितव्य धोक्यात आल्याने त्यांच्या घातपाताची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना दिले जाणारे जेवण, औषध हे अतिशय घरातील विश्वासू व्यक्ती आणि डॉक्टरांच्या समोर दिली जावीत. जरांगे यांनी स्वतःबद्दल दक्षता आणि काळजी घ्यावी असा सल्लाही त्यांनी यावेळेला दिला आहे. दरम्यान मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची आमरण उपोषणामुळे दिवसेंदिवस तब्येत खालावत असल्याने मराठा समाज अधिकच आक्रमक झाला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने किवळे येथील मुकाई चौकात रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर जाणारी वाहनं सकल मराठा समाजाच्या बांधवांनी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सकल मराठा समाजाच्या जवळपास 30 बांधवांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. राज्यात सगळीकडे मराठा बांधव आक्रमक होत असताना आणि सरकार बेफिकीर दिसत असताना आंबेडकर यांनी केलेल्या या दाव्याने मोठी चिंता व्यक्त होऊ लागली आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची काळजी घेतली जाईल काय? तुमचे काय मत आहे? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.